श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज माझ्या वरद हस्ताकडे बघत हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐक, कारण यात तुझ्यासाठी जे आशीर्वाद देत आहोत ते या 24 तासात कार्य करून तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आहेत. बाळा, तुला हवा असलेला पैसा, तुला हवे असलेले यश तुझ्या दिशेने येत आहे. जर या संदेशाला न टाळता तू पूर्ण संपूर्ण ऐकलास तर तुझ्या जीवनात ते परिवर्तन जे सुखद अनुभव देणारे आहे त्यासाठी तू तयार होशील. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्या जीवनातून तुमचे क्लेश, तुमच्या यातना हरण करणारे असून तुमच्यासाठी खूप काही असे परिवर्तन येत आहे ज्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. बाळा, हे काही संघर्षाचे दिवस काढल्यानंतर तुम्ही खूप काही असे मजबूत आणि तुम्ही तुमच्या कार्यात अत्यंत यशस्वी ठरणार आहात. पण काही काळ जो तुम्ही संघर्ष केला आहे, काही अशा गोष्टी तुम्ही सहन केल्या आहे ज्या कधीकधी तुम्हाला खूप काही त्रासदायक वाटत होत्या. तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करत होत्यात निरंतर, वारंवार तुम्ही म्हणत होतात की हे देवा, हे स्वामी राया, या संकटातून मला कधी सवडीचा वेळ मिळेल, मला कधी तुम्ही यातून बाहेर काढाल. तर आज तोच दिवस आहे ज्या दिवशी मी तुला त्या सर्व काही संकटातून, त्या सर्व काही संघर्षातून बाहेर काढण्यासाठी आलो आहे. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी कल्याणकारक आणि तुझ्यासाठी एक नवीन सुखद भविष्य निर्माण करणारे आहेत. आजपर्यंत तुम्ही जे काही संघर्ष सहन केले आहेत त्या संघर्षांना संघर्ष न मानता तुमच्यासाठी काही नवीन शिकण्याचा कालावधी तुम्ही दिला आहे असे माना, कारण त्या कालावधीत सुद्धा मी तुमच्या सोबत राहून तुमच्यातून ते आळस दूर केले आहेत, तुमच्यातून ते विघ्न दूर केले आहेत आणि तुमचा मार्ग सोपा आणि सहज करून देण्यात आला आहे. तुम्ही फक्त त्यावर चालायचे आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील हे निश्चित. तुम्ही आज जे कोणी माझे प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्यांच्या आयुष्यात, जीवनात भरभराट आणि खूप काही पैसा, आर्थिक समस्या नष्ट करणारा आशीर्वाद येत आहे. जर तू हे सर्व काही स्वीकारण्यास या क्षणाला देखील सज्ज असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यासाठी चमत्कार ठरतील. बाळा, कधीही हे विसरू नका की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य अखंड आणि अविरत सुरू आहे. तुम्ही तुमच्या अगदी सहजतेने ज्या परिस्थिती तुम्हाला कठीण वाटत आहेत त्यात देवाचे स्मरण, ध्यान, चिंतन करून तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर मग देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल. देवाचे कार्य सतत पडद्याआड तुमच्यासाठी सुरू आहे, म्हणून काही स्पष्ट गोष्टी तुम्हाला दिसत नसल्या तरीही त्या तुमच्यासाठी घडत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू नाम घेतोस म्हणून मी तुझ्या अवतीभोवती, तुझ्या मागे पुढे आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस म्हणूनच हा दैवी पवित्र ऊर्जा असलेला संदेश तू ऐकत आहेस. ज्या क्षणाला तू हा ऐकायला घेतला आहेस तेव्हा माझा एक आशीर्वाद अलगद तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे. बाळा, चिंता नसावी, कारण माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करण्यासाठी येत आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी कष्ट वाटत आहेत, ज्या ठिकाणी त्रास वाटत आहेत, तेव्हा हे संदेश तुम्ही ऐकावे. त्यामुळे तुमच्या जीवनातील ते खूप काही असे काळ जे तुम्ही कठीण पाहिले आहेत ते सर्व काही एकत्रित करून माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि तुमच्यात ती दैवी ऊर्जा सतत एक प्रभाव देईल आणि त्या प्रभावामुळे तुम्ही कधीही हरणार नाही, तुम्ही कधीही निराश होणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी योजना तुझ्यासाठी सुरू आहे. त्या योजनेचा भाग होण्यासाठी जर तू या क्षणाला तत्पर असशील तर होय म्हणून कमेंट कर. येणारे 24 तास आणि येणारा गुरुवार तुझ्यासाठी मोठे यश घेऊन येत आहे. तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आता लगेच तुम्ही प्राप्त करू इच्छित असाल तर हा संदेश लाईक करा. स्वामींचे तुम्ही प्रिय बाळ आहात. स्वामींवर तुमची निरंतर श्रद्धा आणि विश्वास आहे. हा संदेश ज्यांना तुमचे प्रिय आहेत त्यांना शेअर करायला विसरू नका. ज्यांना तुम्हाला स्वामीच्या मार्गावर चलावे, स्वामींचे नाम जप करावे, स्वामींचे ध्यान करावे असे वाटत असणाऱ्यांना तुम्ही हा नक्कीच शेअर करा, त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. देव म्हणतात, बाळा, मला प्राप्त करण्यासाठी कुठलाही खर्च करण्याची आवश्यकता नाही. खर्च करूनच माझी प्राप्ती होते असे काही नाही. तू मला फक्त तुझ्या मनाचे पुष्प जरी अर्पण केलेस तरी मी ते स्वीकार करतो. तू माझी मानसपूजा जरी केलीस तरी मी तुझ्यावर प्रसन्न होतो. मला प्रसन्न करायचे तर मनोमन माझे स्मरण निरंतर ठेव. माझे नाम जप श्री स्वामी समर्थ अखंडपणे जितका होईल तितका करत राहा, त्यानेच मी तुला प्रसन्न होईल. माझी अनुमती तू केलेल्या सेवेला आहे, तुझी सेवा स्वीकार होत आहे. बाळा, मनोमन माझे ध्यान चिंतन कर, कारण त्यानेच मी तुझ्यावर प्रसन्न आहे. येणारे काही दिवस तुमच्यासाठी अद्भुत आणि चमत्कारिक असतील. ज्यासाठी तुम्ही अगोदर माझी प्रार्थना केली आहे त्याचे फळ स्वरूप आता तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. येणारा आठवडा तुमच्यासाठी काही शुभ बातमी देणारा ठरणार आहे. जर तुम्ही लक्षपूर्वक काही योजना केल्या आहेत तर त्या योजनेवर कार्य करणे सुरू करा, कारण त्यातूनच तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी सुखाची पर्वणी घेऊन येत आहे. देव म्हणतात, माझे नामस्मरण आणि माझे चिंतन करत राहिलात तर तो भगवंत ईश्वर परमेश्वर प्रसन्न होईल, तुमच्यावर तो वर्षाव होईल, ज्यासाठी तुम्ही आनंदित व्हाल, ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. श्री स्वामी समर्थ या मंत्रात ती माझी दिव्य शक्ती आहे, ज्यामुळे तुम्ही जर हा जाप केलात तर तुमच्या अवतीभोवती माझी शक्ती सतत प्रवाहित होत राहते. तुमच्या अडचणी दूर होतात, तुमची कार्ये पूर्ण होतात. तर मग श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामींची सेवा करत आहात, तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप अत्यंत प्रीतीने श्रद्धेने जितका होईल तितका करत राहा. तुमचे कल्याण निश्चित होईल, तुमच्या समस्या नष्ट होतील, तुम्हाला सुखाचे दिवस येतील, यात शंका नाही.
स्वामी म्हणतात, नामस्मरण करत असताना कर्माचा त्याग करू नकोस. कर्मामुळेच तू ते सर्व काही प्राप्त करशील, कारण देव आणि देवाची इच्छा आहे की तुझ्या कर्मांना तू ती योग्य गती देऊन ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करावे ज्यात तुझा आनंद लपलेला आहे. तेव्हा आपले कर्म करत असताना नाम जप करत राहा. कर्माचा त्याग करून कधीही नाम जप करू नका, कारण मी तिथे उपस्थित नसेल. जर तुम्ही कर्म करून आपले नामस्मरण कराल तर मी तिथे प्रत्येक क्षणाला हजर असेल आणि तुम्हाला आशीर्वादित करेल. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकत आहेत त्यांचे ऐकणारे कान आणि त्यांचे ऐकणारे मन संतुष्ट आणि आनंदी होईल. त्यांच्यात ती ऊर्जा निर्माण होईल जी स्वामी त्यांना देऊ इच्छितात. त्यांच्या इच्छा लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. Shree Swami Samarth, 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 Shree Swami Samarth.